1stmaharashtra news, वास्तव महाराष्ट्राचं.
सध्या सोशल मीडियावर एकच गोष्ट प्रचंड व्हायरल होतीये, ती म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सभांची यादी. IPL आणि लोकसभा निवडणुकीच्या मोसमात फडणवीसांनी सभांचा जोरदार स्ट्राईक रेट सुरू ठेवला आहे. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत. 5 टप्प्यात तिथं मतदान होतंय. पहिल्या टप्प्याचं मतदान पूर्व विदर्भात होईल. ते 19 एप्रिलला पार पडेल. 15 एप्रिलपर्यंत फडणवीसांनी 16 सभा घेतल्या. हा वेग पाहता फडणवीस येत्या काळात 125हून अधिक सभा घेऊ शकतात, असा कयास बांधला जातोय. केंद्रीय नेत्यांची सभांसाठीची मोठी मागणी या निवडणुकीत असते, कारण मुद्द्याभोवती ही निवडणूक फिरते. त्यामुळे मोदी शहा जोडींपैकी एकाची सभा उमेदवारांना हवी असते. अशात योगी आदित्यनाथांनाही राष्ट्रीय स्तरावर चांगलीच प्रसिद्धी मिळवली आहे. त्यामुळे त्यांच्याही नावाला जोरदार मागणी आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सभांची वाढती मागणी त्यांची लोकप्रियता अधोरेखित करते. पूर्व विदर्भात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला आहे. 15 एप्रिलपर्यंत फडणवीसांनी 16 सभा घेतल्या आहेत. प्रचाराला अजून 2 दिवसांचा वेळ आहे. त्यामुळे फडणवीसांच्या सभांचा एकूण स्ट्राईक रेट इतर कोणत्याही नेत्यापेक्षा जास्तीच आहे. म्हणजेच फडणवीसांनी प्रत्येक टप्प्यात 20 सभा घेतल्या तरी त्यांच्या सभा हा 100चा आकडा आरामात गाठू शकतात. कार्यकर्त्यांना मात्र 125 ते 130 सभा फडणवीसांकडून हव्या आहेत. फडणवीसांची वाढती मागणी त्यांची लोकप्रियता दर्शवतीये. फडणवीस मास लीडर झाल्याचीही पावती असल्याचं बोललं जातंय. फडणवीसांचा जातींचा उल्लेख ही पवारांनीही केला होता. यामुळं त्यांच्या मागे संख्याबळ नसल्याचं, मास लीडर होण्याची ताकद नसल्याचं सांगण्यात येत होतं. फडणवीसांनी मात्र हे नरेटिव्ह तुरंत खोडून काढलंय. फडणवीसांच्या सभा भाजपासोबत सहकारी पक्ष असलेल्या शिंदे गट व अजित पवार गटालाही हव्या आहेत. हे शक्य झालंय फडणवीसांच्या सोशल इंजिनिअरिंगमुळे. मराठा आरक्षणाचा मुद्दा असो की ओबीसी आरक्षणाचा, फडणवीसांनी यातून मध्यमार्ग काढला. दोन्ही समाजाचा असंतोष सामंजस्यात बदलला. पुढं मायक्रो ओबीसी समाजांना महामंडळ दिली. अहमदनगरचं नामांतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं केलं. दिव्यांग बांधवांसाठी विशेष तरतुदी केल्या. दलित आणि आदिवासी प्रश्नांनाही फैलावर घेतले. त्यातूनही योग्य मार्ग काढले. फडणवीसांचं हे सोशल इंजिनिअरिंग आता फळाला आल्याचं चित्र आहे. राज्यातल्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला होता. त्यामुळे प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील सर्वच वर्गामध्ये फडणवीसांबद्दलची सकारात्मक भावना तयार झाली आहे. त्याचं मतात रूपांतर करण्यासाठी फडणवीसांच्या सभा महत्त्वाच्या आहेत, असं मत महायुतीचे नेते व्यक्त करतायत.
त्यामुळं फडणवीसांची प्रतिमा मास लीडर बनण्याचं बोललं जातंय. यंदाची निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं असल्याचं चित्र आहे. वास्तवात मात्र पवार आणि फडणवीसांमध्ये तीव्र संघर्ष आहे. परभणीचे उमेदवार महादेव जानकर पवारांच्या गळाला लागल्याचं चित्र होतं. यात फडणवीसांनी राजकीय कसब दाखवलं. जानकरांना आपल्याकडे खेचलं. अजित पवार गटाला सुटलेल्या जागेची उमेदवारी मिळवून दिली. इथं फडणवीसांनी पवारांना शह दिला. लगेचच पवारांनी उलटा डाव टाकला. माढ्यात मोहिते पाटलांना आपल्याकडे खेचलं. पवारांनी फडणवीसांच्या खेळीची परतफेड केल्याचं बोललं गेलं. दोघांमध्ये संघर्ष सुरू असताना ठाकरे मात्र फारसे ऍक्टिव्ह दिसत नाहीयेत. महाविकास आघाडीप्रमाणे महायुतीतही नाराजी नाट्य रंगत आहेत. मात्र ही नाराजी सोडवण्यासाठी सर्वांना सागर बंगलाच महत्वाचा वाटतो आहे. फडणवीसांच्या या निवासस्थानी चर्चेच्या अनेक मालिका पार पडतायत. दिवसभर सभा आणि संध्याकाळी नाराज कार्यकर्त्यांनी मनधरणी करण्याची वेळ फडणवीसांवर आली आहे. महायुतीत जागा वाटपावरून गोंधळ आहे. मात्र कोणत्याही नेत्याने टोकाची भूमिका घेतली नाही. सांगलीच्या जागेवरून काँग्रेस शिवसेना भिडते आहे. मुंबईचंही चित्र तसंच आहे. हे घडत असताना महायुतीत शिस्त राखण्यासाठी फडणवीस यशस्वी ठरल्याचं चित्र आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फर्स्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.